नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस. बाजार समिती अहमदनगर आवक आलेली चौवेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर आले सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार सहाशे रुपये, सरासरी दर आले दोन हजार शंभर रुपये. बाजार समिती पाटण आवक आलेली बारा हजार नग, कमीत कमी दर आले दहा रुपये, जास्तीत जास्त दर आले बारा रुपये, सरासरी दर आले अकरा रुपये. बाजार समिती खेड आवक आलेली सहा हजार नग, कमीत कमी दर आले चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार रुपये, सरासरी दर आले आठशे रुपये. बाजार समिती श्रीरामपूर आवक आलेली सहा हजार नग, कमीत कमी दर आले तीन रुपये, जास्तीत जास्त दर आले सहा रुपये, सरासरी दर आले चार रुपये. बाजार समिती कळमेश्वर आवक आलेली सतरा क्विंटल, कमीत कमी दर आले चार हजार पाचशे पस्तीस रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच हजार रुपये, सरासरी दर आले चार हजार आठशे पंचावन्न रुपये. बाजार समिती अकलूज आवक आलेली दोन हजार पाचशे पन्नास नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले आठ रुपये. बाजार समिती अमरावती आवक आलेली पंधरा क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार चारशे रुपये, सरासरी दर आले दोन हजार दोनशे रुपये. बाजार समिती पुणे आवक आलेली एक लाख पंचेचाळीस हजार नऊशे चाळीस नग, कमीत कमी दर आले चार रुपये, जास्तीत जास्त दर आले पंधरा रुपये, सरासरी दर आले नऊ रुपये. बाजार समिती पुणे खडकी आवक आलेली नऊशे पंचवीस नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले सात रुपये, सरासरी दर आले सहा रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी आवक आलेली दोन हजार नऊशे नग, कमीत कमी दर आले सहा रुपये, जास्तीत जास्त दर आले बारा रुपये, सरासरी दर आले नऊ रुपये. बाजार समिती पुणे मोशी आवक आलेली सत्तावीस हजार सातशे नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले सात रुपये, सरासरी दर आले सहा रुपये. बाजार समिती भुसावळ आवक आलेली पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले दोन हजार दोनशे रुपये. बाजार समिती मंगळवेढा आवक आलेली तीन हजार नऊशे पस्तीस नग, कमीत कमी दर आले एक रुपये, जास्तीत जास्त दर आले चार रुपये, सरासरी दर आले दोन रुपये. बाजार समिती हिंगणा आवक आलेली दोन क्विंटल, कमीत कमी दर आले चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले सहा हजार रुपये, सरासरी दर आले पाच हजार चारशे रुपये. बाजार समिती रत्नागिरी आवक आलेली एक हजार सहाशे नग, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार तीनशे रुपये, सरासरी दर आले एक हजार दोनशे रुपये. धन्यवाद.